जोग येथे जे केचे सरपंच आहेत संतोष देशमुख यांच्या हत्येच्या अनुषंगाने जे फरार आरोपी होते त्यांच्यापैकी प्रमुख आरोपी विष्णू चाटे याला आज स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी बीड शहर आणि आजूबाजूच्या एक बीड ते संभाजीनगर या मार्गावरती रोडवरती त्याला ताब्यात घेण्यात आलेला सगळी आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीम्स या मागील तीन ते चार दिवसापासून त्यांच्या मागावर होत्या तर पुणे त्याचप्रमाणे पुणे शहर आजूबाजूचा परिसर नाशिक शहर आणि संभाजीनगर या ठिकाणी त्यांचा शोध चालू होता आणि शेवटी ते आज पोलिसांच्या ताब्यात संभाजीनगर ते बीड या महामार्गावरती आम्हाला ते ताब्यात मिळाले त्यांनी शरणागती पत्करली स्वतःहून पोलिसांचं प्रवाहात झाले अशी देखील चर्चा असेल नाही ही बाब सत्य नाही आहे पोलिसांनी प्रयत्न करून त्यांना ताब्यात घेतले सर या प्रकरणात आतापर्यंत किती आरोपी अटक झाले आणि आता उर्वरित किती आरोपी अटकेसाठी कार्यवाही सदर प्रकरणामध्ये आतापर्यंत एकूण चार आरोपी अटक झालेले आहेत जयराम चाटे महेश केदार प्रतीक गुले आणि विष्णू चाटे यांना आपण घेतलेले आहे चाटे खंडणी दोन्ही केसमध्ये आहेत हो बरोबर आहे खंडणीच्या आणि मर्डर या दोन्ही गुन्ह्यामध्ये विष्णू चाटे हे आरोपी आहेत ज्या गाडीत तो होता त्या गाडीत अजून कोण कोण होते नाही आपला आ... एल सी चे जे पथक आहे त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे अद्याप त्याच्या त्याच्याबद्दलची माहिती आपण अजून घेत आहोत नाही ज्या गाडीत तो येत होता त्या गाडीत ठीक आहे ठीक आहे मला माहिती माहिती केलेली